नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर हजार सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी फक्त तुझाच.
भाग दहा. मागील भागात आपण पाहिले, विराज लेस्को म्हणून गाडी स्टार्ट करतो आणि ते दोघेही त्यांच्या घरी जायला निघतात. तर आपण तिकडे सेजल यांच्या घरी पाहतो की शरद आणि त्याच्या आई वडील हे तिघेही आपल्या लिव्हिंग रूममध्ये बसलेले असतात. शरदने त्याच्या सिलेक्शनबद्दल सर्वांना सांगितले आणि ते दोघेही खूप खुश असतात. या गोष्टीवर विनम्र हे शरदला विचारतात, मग शरद बाळा, केव्हापासून जॉबला जॉईन व्हायचं आहे? त्यावर शरद म्हणतो, बाबा म्हणजे आजपासूनच. त्यावर विनम्र हे म्हणतात, अरे वा, खूप लवकरच जॉईन होत आहे. शरद हा सेजलबद्दल विचारतो तर त्यावर दीपाली ह्या म्हणतात, बाळा सेजल ही विराजसोबत गेली आहे. ती विराजची पुढच्या हप्त्यात अमेरिकेची फ्लाईट आहे, त्यामुळे त्याला सेजलसोबत थोडाफार वेळ घालवायचा आहे. विराज हा सेजलला आपले घर दाखवायला घेऊन गेला आहे. मला वाटतं त्याने सुजाता यांची देखील सेजलची भेट घडून देण्यासाठी नेला असेल. त्यावर शरदला आठवते की सुजाता ह्या तर पुण्याला निघाल्या होत्या, मग विराजने सेजलला आपल्या घरी नेला असेल ह्याच विचारात तो होता. आता पुढे रात्रीची वेळ. आता आपण पाहतो विराज आणि सेजल ही गाडीने विराजच्या घरी पोहोचतात. सेजल पाहते की गाडी एका मोठ्या आलिशान लोखंडी गेटसमोर उभी आहे आणि तेथील नोकर गा गेट उघडतो आणि राजीव ही आपली गाडी आतमध्ये घेऊन जातो. जेव्हा गाडी आतमध्ये जात असते तेव्हा सेजल खिडकीतून बाहेर पाहते. खूप सारे बॉडीगार्ड तिथे उभे आहेत आणि समोर हा राजवीरचा मोठा आलिशान बंगला आहे. त्याच्या बाजूला स्विमिंग पूल आणि छोटेसे अंगण आहे. तेवढ्यात तेथील नोकर हा सेजलच्या गाडीचा दरवाजा उघडतो. सेजल ही बाहेर येते. विराज देखील आपल्या गाडीच्या बाहेर येतो. सेजलचे डोळे खूप मोठे होतात आणि ती आश्चर्याने विराजच्या तोंडाकडे पाहत असते. विराज हा तिला त्याचा मोठा बंगला एकटक पाहताना एक स्माईल करत असतो. सेजल ही विराजला पाहून, खूपच सुंदर घर आहे. त्यावर विराज हा सेजलला म्हणतो, हो सुंदर तर आहे, पण तुझ्या इतकं नाही. त्याच्या या उत्तरावर सेजल ही लाजने आपली मान खाली घेते आणि विराज हा तिचा हात पकडून तिला आपल्या घरात नेतो. जेव्हा सेजल ही घरात दाखल होते तेव्हा देखील ती खूपच आश्चर्याने त्याचे घर पाहत असते. विराज हा तिला संपूर्ण घर दाखवतो आणि शेवटी विराज हा तिला आपल्या बेडरूम दाखवायला सुद्धा नेतो आणि म्हणतो, हे बघ सेजल, हे आहे माझे बेडरूम, माझे म्हणजे आपलेच. असे बोलून तो सेजलला म्हणतो, सेजल थांब, मी आपल्यासाठी डिनरची तयारी करतो. त्यावर सेजल थोडीशी अरबळत विचारते आणि त्याला म्हणते, सुजाता काकू कुठे दिसत नाहीये, त्या कुठे आहेत? त्या विराज हा सेजलला खोटं बोलतो. तो म्हणतो, आई का? आई इकडेच आहे. असे बोलून विराज हा पटकन खाली डिनरची तयारी करायला जातो. सेजल ही त्याचे घर पाहत असते. विराज हा आपल्या बेडरूममधून खाली लिव्हिंग हॉलकडे जातो आणि तिकडे तो आपल्या सर्व नोकरांनी आणि रसोया महाराजांना म्हणतो, हे बघा आता तुमची सुट्टी होत आहे, तर तुम्ही आपल्या घरी जाऊ शकता. त्यावर त्याचे रसोया महाराज म्हणतो, विराज साहेब मी इथेच थांबतो, तुमचे डिनर झाल्यावर तुम्हाला डेझर्ट देखील लागते.
त्यावेळी विराज म्हणतो, नाही, आज त्याची काही गरज नाही, तुम्ही सर्वजण आपल्या घरी जाऊ शकता. आणि ते सर्व आपल्या घरी जायला निघतात आणि विराज हा फ्रेश होण्यासाठी जातो. तो फ्रेश झाल्यावर एक छानसा ड्रेस घालतो आणि आपले लिव्हिंग हॉल आणि डायनिंग टेबलवर कॅन्डलने सजावट करतो. तर सेजल ही विराजच्या रूममध्ये असते आणि ती खिडकीच्या बाहेर पाहते की ढग आलेले असतात, विजेचा कडकडाट होत असतो. असं वाटत असतं की खूप जोरात पाऊस येणार आहे. सेजल ही त्या विजेच्या कडकडाटाने खूप घाबरते आणि त्या एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये मात्र विराज आणि सेजल हे एकटेच होते. सेजलला या गोष्टीची भनकसुद्धा नव्हती. थोड्याच वेळात सेजल ही लिव्हिंग रूममध्ये येत असते. सेजल पाहते की घराच्या सर्व लाईट ह्या बंद असतात आणि घरात मात्र कॅन्डलचाच उजेड असतो. विराजचा चेहरा त्या कॅन्डलच्या उजेडामध्ये चमकत असतो. ती हळूहळू पायऱ्यांनी खाली उतरत असते तेव्हाच खूप मुसळधार पाऊस चालू होतो आणि विराज हा तिच्याकडे जाऊन तिचा हात पकडून तिला आणतो आणि खुर्चीवर बसवतो आणि तेथील डायनिंग टेबलवरील कॅन्डल जळवतो. सेजलच्या समोर बसतो. सेजल ही त्या मुसळधार पावसाने आणि विजेच्या कडकडेने खूप घाबरत होती आणि ती थोडीशी नर्वस देखील होती. विराज हा सेजलला म्हणतो, सेजल, तू एवढी नर्वस का आहेस? असे बोलून विराज हा तिला गुलाबाचं फूल देतो. सेजल ते गुलाबाचं फूल घेऊन विराजला म्हणते, विराज, खूप पाऊस पडत आहे. त्यावर विराज हा हसतच म्हणतो, मग सेजल, त्यावर एवढे परेशान का होत आहेस? पाऊस तर आहे आणि असं पण पाऊस हा बाहेर पडत आहे, आपण दोघेही घराच्या आत आहोत. त्यावर सेजल ही विराजला थोडीशी अडखळत म्हणते, विराज, मला माझ्या घरी जायचं आहे. त्यावर विराज हा सेजलला म्हणतो, सेजल, हे देखील तुझेच घर आहे, तुझं आणि माझं घर आहे. सेजल ही त्याच्या अशा बोलण्यावर विचारात पडते आणि विराजला ठामपणे म्हणते, विराज, आपण या सर्व गोष्टींबद्दल पहिले देखील बोललो आहोत. चांगलं हेच असेल की आपण या गोष्टीवर परत नाही बोलावं. त्यावर विराज हा सेजलला म्हणतो, सेजल, तुला समजत कसं नाहीये? तुझ्या खातीर मी किती काही तुझं म्हणणं ऐकलं आहे. तू जे म्हटली मी ते सर्व करत गेलो. एकदा तरी तू पण माझं म्हणणं ऐक. त्यावर सेजल विराजला विचारते, काय काय म्हणणं आहे तुमचं? त्यावर विराज हा सेजलला म्हणतो, तर सेजल, मी तुला खरं सांगू तर हे जे मनुष्यांनी बनवलेले निर्जीव वस्तू आहे ती मला संपवायची आहे. घरच्यांची शिकवण, खानदान आणि त्यामध्ये असलेले काय लिमिट्स हे सर्व मला संपवायचे आहेत. त्यामुळे मला भारतापेक्षा अमेरिका जास्त आवडते. तेथील संस्कृती आणि कल्चर आवडतं. आपल्या येथील असलेल्या फालतू गोष्टींना जास्त महत्त्व देत नाही. त्यावर मध्ये सेजलही त्यांचं बोलणं चालू असताना बोलते, राजवीर, मला घरी जायचं आहे, पण मला एक सांगा, तुमचे विचार काय आहे? विराज म्हणतो, कशाबद्दल? तर सेजल म्हणते, तेच आपल्या देवधर्माबद्दल. मला बघायचं आहे की तुम्ही आपल्या धर्माबद्दल आणि त्याबद्दल कोणत्या नजरेने पाहता. त्यावर विराज म्हणतो, सेजल, हे बघ, मी एका हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो आहे आणि त्यामुळे एक मी हिंदू आहे, पण याच्या व्यतिरिक्त मला माझ्या धर्माबद्दल काहीच माहीत नाही आणि नाही मला या सर्व गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. हे ऐकून सेजल विराजला म्हणते, याचा अर्थ आपल्या मॅरेज लाईफमध्ये देवांना आणि धर्मांना काहीच महत्त्व नाही. त्यावर विराज म्हणतो, हे बघ सेजल, मला माझं जीवन हे सोप्या पद्धतीने जगायचं आहे. हे सर्व देवधर्म करून मला माझ्या जीवनामध्ये अडथळे नाही निर्माण करायचे.
त्यावर सेजल त्याला विचारते, कोणते अडथळे? हे जे दुनिया, झाडे, चंद्र, सूर्य ज्याने बनवले आहे त्याच्या सहाय्याने आपल्याला जगण्याची काय परेशानी आहे? देवासमोर आपले मस्तक टेकवणे हेच आपले कार्य आहे, समजले का? असे बोलून सेजल ही विराजला एकटक पाहत म्हणते, विराज मला माझ्या घरी जायचं आहे आणि तेही आत्ताच. असे बोलून ती डायनिंग टेबलवरून उठते. विराज देखील उभा राहतो. आता ते दोघे एकमेकांसोबत उभे असतात आणि एकमेकांच्या डोळ्यात एकटक आणि रागात पाहत असतात. विराज हा तिला एकटक पाहून म्हणतो, सेजल तुला माझ्यावर विश्वास आहे? त्यावर सेजल विराजला म्हणते, जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवत नाही मी त्याच्यावर कधीच विश्वास ठेवत नाही. असे बोलून सेजल ही तिथून जायला निघते. तर विराज हा तिच्या रस्त्यामध्ये येऊन तिला अडवतो आणि म्हणतो, सेजल तू अशी कशी काय घरी जाऊ शकते? त्यावर सेजल म्हणते, हे बघा विराज, माझ्यामध्ये येऊन माझा रस्ता नका अडवू, मला माझ्या घरी जायचं आहे. विराज तिला म्हणतो, हे बघ सेजल, तुला मी माझे बनवण्यासाठी किती काही नाही केलं. ते बघ, त्या कॅन्डल्स बघ कसे हळूवारपणे बिघडत आहेत. मी ऐकले होते की प्रेम हे देखील समोरच्या व्यक्तीला पिघळून टाकते. तेव्हाच पाऊस हा आणखी तीव्र आणि विजांचा कडकडाट जास्त होऊ लागतो. सेजल त्या विजेच्या आवाजाने खूप घाबरत असते आणि विराजला घाबरत म्हणते, हे बघा विराज, तुम्ही असे सर्व करून माझा विश्वास तोडत आहात. एक लक्षात असू द्या, तुम्ही मला आता घरी जाऊ दिलं नाही तर संपूर्ण आयुष्य मी तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. विराज तिला म्हणतो, अच्छा मग असं आहे तर मी तुला आत्ता जाऊ दिलं तर तू माझ्यावर संपूर्ण आयुष्यभर विश्वास ठेवशील? त्यावर सेजल म्हणते, हो मी तुमच्यावर विश्वास ठेवेल. तर विराज तिला म्हणतो, आणि सेजल जर तू इथून गेली तर माझं हृदय धडकणे बंद करेल. आता निर्णय तुझा आहे सेजल, की तुझा विश्वास हा जास्त महत्त्वाचा आहे की माझं हृदय? त्यावर सेजल ही विराजला म्हणते, हे बघा मला खरं काय ते सांगा, आज आपण इकडे एकटे का आहोत? सुजाता काकू कुठे आहेत? त्यावर विराज हा तिला म्हणतो, आई ही पुण्याला गेली आहे. हे ऐकूनच सेजल विराजला म्हणते, म्हणजे तुम्ही मला इकडे खोटं बोलून आणले? त्यावर विराज म्हणतो, हे बघ सेजल, मी जर तुझ्या जागी दुसऱ्या एखाद्या मुलीला घरी आणले असते तर. त्याचं हे बोलणं ऐकून सेजल विराजला म्हणते, मी इथून जात आहे. असे बोलून ती तिकडून निघत असते आणि विराज हा तिला मोठ्या आवाजात म्हणतो, सेजल हे बघ, ती इकडून नाही जाऊ शकत. पण सेजल काय त्याचं ऐकत नाही आणि त्याला दुर्लक्ष करून पुढे जात असते. त्यावर विराजचा राग हा आणखीन वाढतो आणि तो सेजलला आणखी मोठ्या आवाजात म्हणत असतो, सेजल माझं ऐक. तेवढ्यातच तिकडे सेजलचा भाऊ शरद येतो. शरदला पाहताच विराज हा आपला आवाज खाली करतो. शरद हा सेजलकडे पाहत असतो. सेजल ही रडतच शरदला म्हणते, बरं झालं शरद तू इकडे आलास, असं पण आता विराज हा मला घरी सोडायला येणारच होता. अशी बोलून सेजल ही शरदच्या गळ्यात पडते आणि शरद हा सेजलला म्हणतो, सेजल ते सर्व तर ठीक आहे, पण तू रडत का आहेस? सेजल ही आपले डोळे पुसत आणि अडखळत शरदला म्हणते, शरद तुला तर माहीतच आहे की मला पावसाची आणि विजेच्या कडकडाची किती भीती वाटते.
त्यामुळेच बाकी काही नाही. विराज हा त्या दोघांनाही लांबूनच पाहत असतो आणि शरद पण विराजला एकटक पाहत असतो. सेजलला आपल्यासोबत घरी नेतो. घरी परतल्यावर आपण पाहतो सेजल ही आपल्या बाल्कनीमध्ये उभी राहून चंद्राकडे एकटक पाहत असते. तेवढ्या तिथे शरद हा कॉफीचा कप घेऊन सेजलकडे येतो आणि ती कॉफी सेजलला देतो. सेजल देखील ती कॉफी घेते आणि शरदला thanks म्हणते. दोघेही कॉफी पीत उभे असतात. शरद हा सेजलला विचारतो, सेजल तू थोडीशी परेशान दिसत आहे. सेजलही त्याला म्हणते, तुला कोण म्हटलं? शरद म्हणतो, नाही मला कोणी म्हटलं तर नाही, पण तू आल्यापासून खूपच शांत आहेस. तुला माहीत आहे का सेजल, आपले शब्द जे लपवत असतात तेच आपले शांत राहणं सर्व काही सांगून जातं. सेजल ही शरदला म्हणते, शरद मी खूपच घाबरली आहे. विराज खरंच खूप वेगळा आहे, एवढा वेगळा की मी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. मला माहीत नाही की आमच्या भविष्यामध्ये काय होणार आहे. मी सरळ आणि माझ्या देवाच्या रस्त्यावर जायचं आणि त्याला न्यायचा प्रयत्न करत आहे, पण तो एका अनोळखी आणि खडतर रस्त्यावर जात आहे. आमचं नातं तसं एकजूट राहील. शरद तूच सांग ना. त्यावर शरद हा सेजलला म्हणतो, हे बघ सेजल, नाते जोडणे हे खूपच सोपे काम असते, पण त्या नात्यांना समजणे आणि समजूनपणे ते नाते टिकवणे ते खूपच अवघड असते. तू थोडासा वेळ घे आणि याच नात्यांसाठी थोडी सहनशीलता सहनशीलता असणे देखील गरजेचे असते. सेजल शरदला म्हणते, विराजचे हे विचार देखील खूप वेगळे आहेत आणि त्याला जे आवडेल तो तेच करतो. त्यावर शरद हा सेजलला समजावत म्हणतो, हे बघ सेजल, तू खूपच जास्त विराजबद्दल ओव्हरथिंक करत आहे. तू हे तर बघ तो कुठून आला आहे, त्याचं बालपण कुठे गेलं आहे, तो कुठे मोठा झाला आहे. तो अमेरिकेमधून आला आहे सेजल. तिकडून तो फ्रीली आणि तेथील संस्कृतीप्रमाणे वागत होता. हे तेथील संस्कृतीप्रमाणेच असणार. आणि सुजाता काकू यांचे तर संपूर्ण आयुष्य आपल्या भारतातच गेले आहे. विराजला त्याच्या आईकडून आणि बाबांकडून शिकवण मिळाली नाही तरी विराज हा आवारा किंवा तुकार नाही. तो खूपच चांगला एज्युकेटेड व्यक्ती आहे. तूच विचार कर ना, जर तो एवढा वाईट असता तर तो आज एवढ्या कमी वयात उद्योगपती झाला नसता. हे बघ सेजल, विराज हा घाईगडबडीमध्ये कोणताही निर्णय घेतो पण नंतर त्या गोष्टीचा पछतावा देखील करतो आणि समोरच्या व्यक्तीला देखील आपलं समजतो आणि त्यामध्ये थोडासा बदल होण्यात वेळ लागेल. असं बोलून शरद हा सेजलला समजावतो. त्यावर सेजल ही शरदला म्हणते, शरद खूपच thank you. तुझं बोलणं आणि समजावणं हे रिमझिम पावसाच्या सरीसारखं असतं, जे मनावर बसलेल्या धुळीला नाहीसं करतं. मी खूपच लकी आहे की मला तुझ्यासारखा भाऊ मिळाला. अशी बोलून सेजल ही कॉफीचा घोट घेत असते आणि शरदला म्हणते, अरे वा, खूपच छान कॉफी बनवली आहे. माझी होणारी नणंद पण खूपच नशिबान असणार. अशी बोलून ती शरदची टिंगल उडवत असते आणि दोघेही यावर हसायला लागतात. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.